हाय हॅलो नमस्कार. तर आज मी जाणार होते माझ्या फॅमिलीसोबत khatod farmsला. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण हा ब्लॉग शेअर करूया. khatod farms हे छत्रपती संभाजीनगरपासून जवळपास फोर्टी सिक्स किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे. अ, इथे कारकीन म्हणून जे गाव आहे त्या गावामध्ये हे khatod farms आहे आणि हे गाव माझ्या आईचं माहेर आहे. सो मी आज आलेली आहे माझ्या आईच्या माहेरी khatod farmsमध्ये. तर अ, इकडे ना यांनी आमचं खूप सुंदर प्रकारे welcome केलं होतं, खूप छान welcome केलं होतं, पण माझ्याकडनं चुकून ते व्हिडिओज डिलीट झाले. तर अ, इथे ना आम्ही जवळपास एक दीडच्या वेळेला पोहोचलो होतो सकाळी. तसं तर हे नऊ वाजता सुरू होतं, पण आम्हाला यायला लेट झालं होतं, जो की होता लंच टाईम. मग सगळ्यात आधी आम्ही इकडे लंच वगैरे करून घेतला आणि त्यानंतर इकडे गेमिंग झोन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी फिरून बघितल्या आणि इकडे बाकी सगळ्या अ, फार्म आम्ही फिरून बघितला सगळ्यात आधी तर, कारण आमच्यासोबत होती दोन छोटी छोटी मुलं ज्यांच्यासाठी अ, कुठल्या ॲक्टिव्हिटीज सेफ आहे ते आधी आम्ही बघून घेतलं आणि त्यांना तिकडे खेळण्यासाठी सोडलं. आणि इथे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सेफ होत्या लहानांसाठी पण आणि मोठ्यांसाठी. इथे ना हॉर्स राईड आणि कॅमल राईड वगैरे पण होत्या. तर मग मी ना सगळ्यात आधी इकडे आली होती अ, कॅमल राईड करायला. हॉर्स राईड पण केली होती, पण सेम ॲज युजल माझा जो प्रॉब्लेम आहे तोच की माझ्याकडनं ते व्हिडिओ चुकून डिलीट झाले. त्यानंतर मी आणि आईने लहान मुलांसोबत ही पण राईड केली. अ, लहानपणी मी बैलगाडी वगैरे बैलगाडीमध्ये वगैरे बसलेली होती. अ, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना बैलगाडी माहिती असेल. तर हा तसाच काही प्रकार होता. मग लहान मुलांच्या हट्टासाठी आम्ही पण ह्या ट्रेनमध्ये बसलो. ही ट्रेन अ, ही पण खूप मजेशीर होती.
त्यानंतर आम्ही इकडे आलो होतो फायनली हुरडा पार्टीकडे. तर इकडे ना खूप छान त्यांनी ते तिकडे गरम गरम हुरडा वगैरे भाजत होते आणि त्याच्यासोबतच त्यांनी खूप सगळ्या वेगवेगळ्या डिशेस पण आम्हाला इथे दिल्या होत्या, लाईक पिझ्झा वगैरे आणि हुरड्याची भेळ वगैरे करून दिली होती. त्यानंतर भरपूर सगळ्या डिशेस होत्या, चार पाच प्रकारची चटणी वगैरे खूप सगळ्या गोष्टी इथे त्यांनी आम्हाला दिलेल्या होत्या. सो इथली सर्व्हिस खरंच खूप छान होती आणि ते प्रत्येक वेळी येऊन विचारत होते. तर इकडे ना मेहंदी आर्टिस्ट होता. बरं, मेहंदी आर्टिस्ट दिसला आणि आपण मेहंदी काढली नाही असं कधी होईल का? तर मुलींचा आवडता विषय असतो मेहंदी वगैरे काढणं. तर इकडे मी मेहंदी काढून घेतली आणि त्याच्यानंतर आईने सुद्धा यांच्याकडनं मेहंदी वगैरे काढून घेतली. तर इथे ना आता डिसेंबर सुरू आहे, त्यामुळे सँताचे कॅप्स वगैरे होते इथे, ते घालून तुम्ही फोटोज वगैरे शूट करू शकता. त्यानंतर हा कॅमेरा टाईप होता तसं, आणि ह्या काही गोष्टी ना तुम्ही इकडे बनवू पण शकता आणि यातली एक गोष्ट घरी घेऊन पण जाऊ शकता. तर माझ्या भाचीला करायची होती कॅमल राईड, मग ती मला म्हणाली चला तू आता तू फिरून आलीस मग मला पण घेऊन चल. मग मी आणि ती आम्ही दोघीजणी मस्त कॅमल राईड करायला आलो. इथे ना त्यांनी छोटासा सेटअप केलेला होता राजस्थानी थीमचा आणि त्यासोबतच इथे राजस्थानी क्लॉथ्स वगैरे होते, तर ते वेअर करून फोटोज व्हिडिओज वगैरे शूट केले. आणि मी आईला पण हे वेअर करायला लावलं होतं, म्हणजे ती पहिले तर करत नव्हती, पण तिला म्हटलं तू पण कर, आपण दोघी पण फोटोज वगैरे काढूयात, म्हणून मग फोर्सफुली तिच्याकडनं पण ते करून घेतलं. इथे ना यांनी रोपवे पण बनवलेला आहे आणि इथे एक अजून सायकलिंग वगैरे करण्यासाठी पण होतं, पण आम्ही ह्या रोपवेला आलो आणि हे खूप सेफ होतं. त्यांनी आम्हाला एक हेल्मेट वगैरे पण दिलं होतं, सेफ्टी पूर्ण होती. जवळपास फोर्थ फ्लोअरच्या बिल्डिंग एवढी हाईट ह्याची असेल आणि हे सेफ होतं, म्हणून मग मी आणि माझ्या भावाने ही ॲक्टिव्हिटी केली. जवळपास चार वाजले होते आणि तेव्हा यांचा पाणीपुरीचा स्टॉल ओपन झाला होता. इथे पाणीपुरी सेल्फ सर्व्हिस होती. त्यानंतर इकडे काही वेळ एन्जॉय केला आणि मग आम्ही आलो होतो बोटिंगकडे. तर लहान मुलांना ही बोटिंग खूप आवडली. मेन म्हणजे ह्या बोटचा शेप राऊंड शेप होता आणि लहान मुलांसाठी मजेशीर गोष्ट म्हणजे ह्या पाण्यामध्ये ना गोल्डन फिश होती छोटी छोटी, तर ते सारखी वाकून वाकून ते फिश बघत होती, म्हणजे कुठे कुठे दिसत होती. आणि ही बोटिंग लहान मुलांसाठी सेफ आहे, कारण पूलची जी हाईट आहे ती काही म्हणजे जवळपास चार फूट वगैरे अशी असेल, तर फार काही रिस्की नव्हतं, हे लहान मुलांसाठी सेफ होतं. आणि मग अशा प्रकारे आम्ही बोटिंग वगैरे केली.
इथे टॅटू आर्टिस्ट पण होते, जे की लहान मुलांच्या हँडवर, आपल्या फेसवर वगैरे टॅटू काढून देत होते. तर त्यानंतर आम्ही इकडे आलो होतो जादूगराची जादू बघण्यासाठी. तर यांनी ना लहान मुलांना खूप हसवलं आणि वेगवेगळ्या जादूज वगैरे दाखवल्या. मला इथे काही माझ्या फ्रेंड्स वगैरे भेटला होता ओळखीच्या, तर त्यांच्याबरोबर मी फोटोज वगैरे काढले. आणि त्यानंतर फायनली आम्ही आलो होतो डिनरकडे, कारण आत्ता जवळपास सहा वाजले होते, नाही साडेपाच वाजले होते, सहाला हे क्लोज होणार होतं. तर यावेळी आम्ही डिनर वगैरे केला. म्हणजे आता हा ॲक्च्युली डिनरचा टाईम नाही आहे, पण आम्ही यालाच डिनर म्हणूत. आणि त्याच्यानंतर आम्ही मिरर झोनमध्ये गेलो. हे खरंच खूप म्हणजे युनिक होतं काहीतरी. सो हे मिरर वगैरे बघितल्यानंतर आत्ता आम्ही निघालो होतो मामाच्या घराकडे. तर हे मामाचंच गाव आहे, इथून पाच मिनिटाच्या अंतरावरती माझ्या मामाचं घर होतं. तर आम्ही मामाच्या घरी आलो.
इकडे आल्यानंतर आईच्या काही वेळ गप्पा गोष्टी, त्यानंतर चहा कॉफी फॉर्मॅलिटी झाली आणि आम्ही फोटोज वगैरे काढले. इथे काही मला व्हिडिओज वगैरे काढता आले नाही, कारण यांच्याकडे पण पाहुणे आले होते. आणि फायनली आम्ही निघालो संभाजीनगरला. जे संभाजीनगरचे आहेत त्यांना माहितीच आहे हा रूट कुठला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.